नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण पाहत आहोत सगळेजण जेवणाच्या टेबलवर जेवायला बसलेले असतात. आबा राहुलला विचारतात, नैना कुठे आहे, ती जेवायला आली नाही. तेव्हा तो म्हणतो, माहीत नाही कुठे गेलेली आहे. सरोजला आद्विकची काळजी वाटू लागते, कारण तो खवखवत असतो घसा म्हणून खोकू लागतो. मग त्याला ती विचारते, तुला बरं वाटत नाही का? तो म्हणतो, सकाळपासून घसा खवखवत आहे. तेव्हा सरोज म्हणते, तू ना गोळी औषध काहीतरी घे, म्हणजे तुला आत्ताच बरं वाटेल आणि बाहेर जरा जाऊही नको, असंही ती सांगते. आणि कला हे सगळं ऐकते आणि का बरं याचा घसा खवखवतोय, तिलाही त्याचं टेन्शन येतं. मग सगळेजण जेवणाच्या टेबलवर बसलेले असताना तिथे नैना येते. नैना आलेली पाहून आबा म्हणतात, कुठे गेली होतीस गं? तेव्हा ती सांगू लागते, माझी ह्या घरात कोणीही काहीही काळजी घेत नाही, स्वतःची काळजी आता मला स्वतःलाच घ्यावी लागेल ना, मी ना औषधं आणण्यासाठी बाजारात गेली होते, असंही ती सांगू लागते. मग कला लगेच म्हणते, तुझी तर सगळेजण काळजी घेतात, तुला काय हवं नको मी तर सारखी विचारत पण असते ना, तू असं का म्हणते तुझी कोणीच काळजी घेत नाही ह्या घरामध्ये? तेव्हा ती राहुलकडे पाहून बडबड करू लागते आणि राहुल तोंड खाली घालून तिथे ऐकत असतो ते सगळं. मग आबा त्याच्यावरती रागावतात, तुला तुझ्या बायकोची काळजी घ्यायला काय हरकत आहे, तू तिची काळजी घ्यायला हवी. मग तो मान डोलावून होकार देतो. आबा विचारू लागतात, मग आता काय कर काय वाटत आहे तुला? तेव्हा ती म्हणते, मी बरी तब्येत नाही म्हणून गोळ्या आणायला गेले होते. कलाही समजवत असते, बाहेर जात जाऊ नको, तुझा पाय घसरला काय झालं म्हणजे काय करायचं? तेव्हा नैना म्हणते, प्लीज तुझं हे चांगलं वागणं चांगलं बोलणं मला खूप इरिटेट होतं, चांगुलपणाचा तू जणू काही पुतळाच आहे, माझ्यासमोर असं चांगल्यापणाचं नाटकं करू नको. असं बोलल्यानंतर लगेच आबा तिच्यावर खवळतात. ती तुझी काळजी घेते, तुझ्याशी चांगलं वागते आणि तुझं माहेरचा हक्काचा माणूस तुझ्यासाठी काळजी घेण्यासाठी इथे आहे, तू किती नशीबवान आहे आणि तू तिच्यावरतीच काय रागवतेस, तुला तिची किंमत नाही, असं आबा रागवू लागतात. रजनीही म्हणते, तू खरंच तिची कदर करायला हवीस. आबा सांगू लागतात, उद्या वटपौर्णिमा आहे तेव्हा सकाळी उपवास करायचा सुनबाई, असं सांगू लागतात कलाला. मग लगेच नैना पुन्हा म्हणते, तिचा एकटीचाच उपवास नाही, माझाही आहे. तेव्हा आबा रागवतात, पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय मध्ये मध्ये बोलायचं नाही. कला म्हणते, हो आबा, तुम्ही सांगाल तसं मी सगळं करेल. आणि नैना राग भरलेली असते. नैना बोलू लागते, माझाही विचार करा, माझंही या घरात नवीनच लग्न झालं आहे, माझीही वटपौर्णिमा पहिलीच आहे. रजनी लगेच सांगू लागते की तुला दिवस आहे, दिवस गेलेल्या बाया पूजा करत नाही आणि तू व्रतही करू शकणार नाही, त्याच्यामुळे आबा तुला बोलले नाही. याचा अर्थ असं नाही की आबांनी तुला टाळलं, तूही महत्त्वाची आहे, तीही महत्त्वाची आहे, असं म्हणत नैनाचं तोंड बंद करते. सगळेजण जेवण करू लागतात. आबा पुन्हा सांगू लागतात, उद्या मस्त ना पुरणपोळीचा आणि आमरसचा स्वयंपाक करा. लगेच आद्विकलाही म्हणतात, तूही लवकर बरा होय म्हणजे तुलाही असा ताव मारता येईल. नैना म्हण नाही सॉरी कला म्हणते, एवढं जड जेवण कसं खायचं आपण, पुरणपोळीही जड रसही जड. तेव्हा आबा सांगू लागतात, त्याचं काही शास्त्रोक्त कारण आहे, प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं. हे बघ, शास्त्रामध्ये दिलेलं आहे की रस पोळी हे सगळं ह्या दिवशी खायचं असतं. कलाला सगळं समजून सांगतात. तेव्हा रजनी म्हणते, अगं आपल्याकडे पूर पूर्वीपासून ही पद्धत आहे, पुरणामध्ये थोडासा गूळ कमी घालायचा, म्हणजे रस पोळीसोबत खाताना त्याची चवही वाढते आणि ते अन्न जडही होत नाही. नैना पुन्हा तिच्यावर रागावू लागते की मलाही उपवास करायचा आहे आणि तुम्ही सगळेजण मला नकार का देताय. आबा फुन आबा पण खवळतात की रोहिणी तुझ्या सुनेला समजावून सांग, तिला काहीच समजत नाही. तेव्हा रजनीही बोलू लागते, अगं तुला इतक्या वेळ सांगितले तरी तुझ्या लक्षात येत नाही का, दिवस गेलेल्या बायका उपवासही करत नाही आणि व्रतही करत नाही, त्यामुळे तू हे गोष्ट करू शकणार नाही. आबा पुन्हा रजनीवर म्हणतात की तू सगळ्या परंपरा ह्या कलाला समजावून सांग, उद्या काय करायचं काय नाही सगळं तिला माहिती पाहिजे. इकडे कलाच्या आईला टेन्शन आलेलं असतं, आपण इतक्या मोठ्या संकटातनं बाहेर पडलो, हे सगळं फक्त कलामुळे शक्य झालं. जर कला नसते तर आपल्याला ह्या संकटातून कोणी बाहेर काढलं असतं. तितक्यात काजल येते आणि काजल जेवायला सगळ्यांना घेऊन येते. आता ती तिच्या आईला म्हणते, आता मस्त आपण सगळ्यांनी ताव मारायचं, मस्त पोटभर जेवण करायचं, आता काही टेन्शन राहिलेलं नाही, ताईने सगळं टेन्शन संपवलेलं आहे. तेव्हा ती जेवायला नकार देत असते. मग काजल लगेच म्हणते, मी आत्ताच्या आत्ता कलाताईला फोन लावते आणि लगेच सांगते की तू जेवत नाही. ती म्हणते नको नको, तिला अजिबात टेन्शन देऊ नको, आपण आपलं चल मस्त जेवूया. मग तिघंजणं छान जेवायला सुरुवात करतात आणि कलाने आपलं सगळं संकट घालवलं म्हणून त्यांना आनंदही वाटत असतो. इकडे कला छान गु दूध उकळते, त्याच्यामध्ये हळद घालते आणि मग तिथे अंजू येते आणि विचारू लागते, ताई तुम्हाला भूक लागली आहे म्हणून तुम्ही दूध गरम करताय का, मला सांगायचं ना मी करून दिलं असतं. तेव्हा कला म्हणते, अगं मला नाही भूक लागलेली, मी नाही आद्विकसाठी करत आहे, त्याची तब्येत ना जरा खवखवत होतं, तिचा त्याचा घसा खराब वाटत होती म्हणून मी त्याच्यासाठी हळदीचं दूध बनवलं आहे. अंजू तू एवढं त्याला देशील का? अंजू म्हणते, ताई तुम्हीच द्या ना, तुम्ही एवढं बनवलेलं आहे तर. मग कला म्हणते, तुला माहिती आहे ना तुझं दादा, मी द्यायला गेले तर तू लगेच काय काय बोलून मला घालवून टाकेल, माझ्या हातनं दूधही पिणार नाही, उलटंच करतो तो. मग अंजू म्हणते ठीक आहे तर तुम्ही म्हणताय तर मी देते. मग कला म्हणते, मला ना वर जरा काम आहे, तू एवढं दूध त्याला गरम झालं की ग्लासमध्ये ओतून नक्की दे हं. मग ती वरती निघून जाते. अंजू दुधाचा ग्लासमध्ये छान दूध ओतून ठेवते आणि ते झाकून एका कोपऱ्यातही ठेवते. तिला एक काम आठवतं, ती किचनच्या बाहेर जाते. तितक्यात तिथे नैना येते. नैनाला तिच्या नवऱ्यासाठी दूध गरम करायचं असतं, त्याच्यामध्ये जरा तिला गुंगीचं औषध घालायचं असतं. त्याला आज काही करून आपल्या जाळ्यात ओढायचं असं तिने ठरवलेलं असतं. ती जाते, दुधाच्या पातेल्याला हात लावते आणि ते दूध गरम असतं, ते तिला चटका बसतो. मग ती क क कपड्याला पकडते, दुधाच्या ग्लासमध्ये दूध ओतते आणि मग तिने आणलेली ती पावडर त्या दुधामध्ये मिसळते. तितक्यात तिला कुणाचा तरी फोन येतो. नेमका ह्याच वेळी फोन करायचा होता का म्हणून मग ती फोन उचलते. फोनवर रेंज नसते, मग ती फोनवर बोलण्यासाठी बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर ती दुधाचा ग्लास तिथेच राहून गेलेला असतो. मग तितक्यात बाहेरनं आद्वेक येतो. अंजू त्याला सांगते, तुमच्यासाठी ना किचनवरती दूध झाकून ठेवलेलं आहे. मग ते दूध मी का पिऊ, मला नाही प्यायचं, असं आद्वेक बोलू लागतो. कला म्हणते, अंजू म्हणते की हे माझ्या आजीने सांगितलेलं आहे की पूर्वी ख घसा खवखवला की हे दूध पिलं की घसा लवकर बरा व्हायचा आणि कुठली बाधाही होत नाही. तुझ्या आजीकडे खूपच काय काय टिप्स आहे असं बोलत तोही ते दूध पिऊन टाकतो आणि रूममध्ये निघून जातो. इकडे नैना येते. नैना बघते की हा ग्लास इकडे कसं काय गेला. मग ती म्हणते मीच फोनवर बोलण्याच्या नादामध्ये तिकडेच ठेवला बहुतेक, असं म्हणत मग ती तो ग्लास घेऊन तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे कला येते, ग्लास रिकामा आहे याचा अर्थ आद्वेकनी दूध पिलं वाटतं असं म्हणत मग ती तिथली आवराआवर सुरू करते. सगळा पसारा तिला तिथे दिसतो आणि मग ते ग्लास वगैरे ते सगळं भांडे ती धुवून टाकते आणि किचनही छान पुसून काढते. किचनवरती दुधाचं पातेलही जरा थंड झालेलं असतं, मग तेही ती चेक करते आणि सगळं काही किचन पुसल्यानंतर, गॅस ओटा पुसल्यानंतर ते पातेलं ती उचलून फ्रीजमध्ये ठेवते. सगळी आवराआवर झालेली असते, सगळे झोपायला जातात, तीही लाईट बंद करते आणि तिच्या बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये आल्यानंतर पाहते की अद्वैत त्याच्या डोक्याला हात लावून कसं तरी होते म्हणून तिथे उभा असतो. त्याला पाहिल्यानंतर तिला खूप भीती वाटते आणि ती त्याच्याजवळ जाऊन म्हणते, अद्वैत तुला काय होतंय का, तुझी तब्येत बरी नाही, तुला चक्कर येते का, आपण डॉक्टरकडे जायचं का, असे प्रश्न विचारू लागते. त्याला तो गरगरत असतो. तो म्हणतो कोणास ठाऊक, मला फक्त गरगरत आहे. मग त्याला सा तो सा त्याला सावरण्यासाठी कला त्याच्याजवळ जाते. तो पडणार असतो, पटकन कला त्याला पकडते, कॉटपर्यंत घेऊन जाते, त्याला बसवते आणि त्याला विचारू लागते, खरंच तुला बरं वाटत नाही आहे, आपण जायचं का डॉक्टरकडे, सरोज म मॅडमला आपण बोलवू क्या? मग तो म्हणतो नाही नाही, मला ना बरं वाटते, काही नको बोलवू, मला काही झालेलं नाही आहे, इतकं जास्त पॅनिक होऊ नको, मला खूप कामाचं टेन्शन आहे, कामही करायचं आहे, असंही तो बोलू लागतो. इकडे नैनाने पूर्ण दुधाचा ग्लास राहुलला प्यायला सांगितलेला असतो, त्याने तो पिलेलाही असतो. अर्धा तासाचा एक तास होऊन गेला पण त्याच्यावरती काही इफेक्ट दिसत नाही. तो औषध देणारा व्यक्ती तर बोलला होता अर्धा तासात फरक जाणवेल, पण काही फरक तर जाणवत नाही, हा तर नॉर्मलच आहे. तेव्हा ती त्याला विचारते तुला बरं वाटतंय का? तो म्हणतो इतका जबरदस्तीने माझं पोट भरलेलं असताना मला दुधाचा ग्लास ब प्यायला दिला आणि आत्ता विचारते बरं वाटतंय का, प्लीज मला ना थोडा मा मला माझी स्पेस हवी, माझ्यापासून जरा दूर राहा, असं म्हणत तिच्यासमोर हात जोडतो. आणि मग ती विचारात पडते त्या औषधाचा काही उपयोग होतोय की नाही. ती बघते की राहुल मस्त त्याचा त्याचा झोपीही जातो, त्याला काही झालेलं नसतं. इकडे दूध पिल्यानंतर आद्वेकची अवस्था खूपच खराब असते. कला विचार करते की हा शतपावली करायला बाहेर गेला होता, यांनी बाहेर जाऊन काही पिलं तर नसेल, त्याच्यामुळे याला चक्कर येऊ लागली. मग तो ती त्याला विचारू लागते, काय रे तू काही पिलं का बाहेर जाऊन? तेव्हा तो म्हणतो इतकं पोटभर जेवलेलं असताना कोणी बाहेर जाऊन काही पिऊन येईल का, काय बोलतेस? त्या अंजूने मला जबरदस्ती ते दुधाचा ग्लास प्यायला सांगितलं होतं, तेवढा मी पिला आहे हां.
कला घाबरते, हा माझ्याकडे असं का पाहतोय, मागे मागे सरकते. खरं तर तो कपाटातनं त्याला चेंज करण्यासाठी कपडे काढण्यासाठी तिथे गेलेला असतो. मग त्याला सावरत सावरत ती कपाटाचा दरवाजा खोलून देत असते. तितक्यात त्याचा तोल जातो आणि तो तिच्या अंगावरती घसरतो आणि ती खूप घाबरते, याला काय झालंय आज मला काही समजेना. डोकंही तो पकडत असतो, गरगरत असतं त्याला. मग ती घाबरते. मग तो पुन्हा त्याचं कपाट खोलून त्याचा शर्ट काढतो, पण त्याला तो काही घालता येत नसतो कारण त्याला खूप गरगरत असतो. मग त्याला पडू नये म्हणून पटकन कला त्याला पकडते, कॉटवरती पटकन बसवते. बसल्यानंतर त्याचा तोल जातो, तो खाली पडतो. पडल्यानंतर तो कलाचा हात पकडतो, तिला जवळ खेचतो. खेचल्यानंतर ती त्याच्या अंगावरती पडते. मग तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्याच्या शर्टच्या पहिल्या बटनात अडकतं आणि ते वाढतं तिथे. आता वाढलेल्या मंगळसूत्राचं तिला टेन्शन येतं, काय करावं सुचत नसतं, ती ठेवून देते. मग सकाळ झाल्यानंतर किचनमध्ये स्वयंपाक वगैरे चालू असताना रजनी तिथे येते. अगं तू उपवास निर्जळी करशील का खाऊन करशील असं विचारू लागते. तेव्हा कलाला काही ठाऊक नसतं. कला म्हणते तुम्ही सांगा ना काय करू. रजनी म्हणते जशी त्याची इच्छा असते, मी तर बाई खूप वर्षांपासून निर्जळीच हा उपवास करते, तुला कसा करायचा ते तू ठरवायचं. आणि मग कला विचारते काय करू. मग ती ठरवते की तुम्ही जसा निर्जळी उपवास करताना मी पण तसाच निर्जळी करते. मग रजनी म्हणते ठीक आहे, तुझी जशी इच्छा. कलाला आनंद होत असतो कारण तिचा आज पहिला वटपौर्णिमेचा सण असतो, सगळ्यांना खूप आनंद असतो. मग सगळेजण सगळे नाश्त्यासाठी येत असतात. नाश्त्याच्या टेबलवरती सगळी तयारी झालेली असते. नैना बघते की ही सगळ्या घरात स्वतःचा तोरा मिरवत असते. लहान असून माझ्यापेक्षा मोठेपणाचा मान सगळा काही आबा तिलाच देत असतात. म्हणून ती आता विचारात असते, कसा मी तिच्याकडनं तिचा मान हिरवून घेऊ आणि माझं स्वतःचं नाव मोठं करू. आबा आलेल्या पाहून नैनाने एक नवीन प्लॅन काढला. नैना म्हणते मला ना तू सांग काय काम करायचे आहे, आज सगळी काही कामं मीच करते. मग आबांसमोर ती असं दाखवते की मी किती कामाची आहे, आज सगळे कामं मी करणार आहे. मग ती सगळ्यांसमोर मोठी बनेल म्हणून ती सगळी कामं करण्याचा प्रयत्न करू लागते. आबा तिला म्हणतात तू बस, तुला नाही जमणार. पण ती म्हणते नाही नाही आबा, मला ही सगळी कामं करायची आहे. मग आबा म्हणतात बरं कर, तुला काय करायचं आहे, मला उपवास पण करायचा आहे, व्रत पण करायचं आहे. पण रजनी तिला पुन्हा आठवण करून देते, तुला दिवस आहे, दिवस गेलेल्या बायका हा सण असा साजरा करत नसतात, तेव्हा तू उपवास करू शकणार नाही, पण तुला इच्छा आहे ना, मग तू आमच्यासोबत पूजेला येऊ शकते. इकडे सगळेजण पूजेची छान तयारी करून हॉलमध्ये आलेले असतात. त्या सगळे ताटही सरोज आणि रजनी बघत असतात, व्यवस्थित सगळं सामान भरलंय की नाही. आबा तिथे आल्यानंतर म्हणतात झाली का सगळी तयारी, आमच्या लाडक्या सुनबाई कुठे आहे? मग तितक्यात कला त्यांच्या पाठीमागणे येते, आबांना नमस्कार करते, वा सुनबाई छान दिसतंय असं म्हणत आबा तिचं कौतुक करतात. रजनी तिला सांगते हे बघ, हे तुझं ताट, हे माझं आणि हे सरोज वहिनींचं. मग ती म्हणते हो चालेल, कधी जायचं आपण पूजेला? ती म्हणते लगेच जाऊया. तितकाच रजनीचं लक्ष कलाच्या मंगळसूत्राकडे जातं. तुझं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात नाही, कुठे आहे म्हणून तिला प्रश्न विचारतात. तिला काय सांगावं सुचत नसतं. ती म्हणते माझ्याकडनं ते वाढलं. मग आबा म्हणतात अद्वैतला, जा रे पटकन आपल्या पेढीतनं मग एक छानसं मंगळसूत्र घेऊन ये. आणि ते आणल्यानंतर तो तिच्या हातात देऊ लागतो. आबा त्याला रागवतात, अशी पद्धत असते का मंगळसूत्र देण्याची? नवऱ्याने ते प्रेमाने बायकोच्या त्या गळ्यात घालायचं असतं, तिचा हक्क असतो. मग तिच्या गळ्यात तो ते मंगळसूत्र घालतो. पूजेला गेल्यानंतर कलाला स्वतःच्या मनालाच प्रश्न विचारते, नक्की ही कोणाची पूजा चालली आहे, कशी चालली आहे, माझ्या आयुष्याचा शेवट आणि सुरुवातही मला कळेना, पुढे काय होणार म्हणून देवाला ती विनंती करते, काहीतरी मार्ग दाखव. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे पुढील नवनवीन video नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्की आणू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढील अपडेट लवकर पोहोचेल. धन्यवाद.